नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. माणसाच्या जीवनात अनेक प्रसंग येतात, जेव्हा आपल्यासमोर नैतिक आणि अनैतिक मार्गाची निवड करण्याची वेळ येते, त्यावेळी आपण कोणता मार्ग निवडतो यावरच आपल्या भविष्याची दिशा ठरते. आज मी तुम्हाला एक अशीच घटना सांगणार आहे, ज्यात रागाच्या भरात घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे एका कुटुंबाचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. आजची घटना आहे पुण्यातील आणि घडली आहे दोन हजार पंचवीसमध्ये. पुण्यातील संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनला सतरा जानेवारीच्या रात्री साधारण नऊच्या सुमारास एक कॉल येतो. बातमी अशी असते की दोन अज्ञात व्यक्तींनी एका तरुणाला अपघात झाल्याचं सांगून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. पोलिसांची टीम तातडीने घटनास्थळी पोहोचते, पण तिथे गेल्यावर त्यांना सत्य परिस्थिती वेगळीच असल्याचं समजतं. पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना विचारलं. डॉक्टरांनी सांगितलं, दोन लोक एका अठ्ठावीस वर्षाच्या तरुणाला घेऊन आले होते. त्यांनी सांगितलं की हा तरुण रस्त्याच्या कडेला जखमी अवस्थेत पडला होता आणि त्यांनी त्याला मदतीसाठी ॲडमिट केलं. पण डॉक्टरांनी तपासणी केल्यावर कळलं की त्या तरुणाचा मृत्यू आधीच झाला होता. पोलिसांनी तात्काळ मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. रिपोर्टमध्ये धक्कादायक खुलासा झाला. तरुणाच्या डोक्यावर लोखंडी रॉडने वार करून त्याची हत्या करण्यात आली होती. म्हणजे हा अपघात नसून खून होता. पोलिसांनी लगेच त्या दोन लोकांबद्दल चौकशी सुरू केली, ज्यांनी तरुणाला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांनी त्या लोकांचं नाव, पत्ता आणि फोन नंबर रजिस्टरमध्ये नोंदवले आहेत, पण ते लोक कधी आणि कसे गायब झाले हे कोणाला समजलं नाही. आता पोलीस त्यांनी दिलेल्या पत्त्याची आणि फोन नंबरची पडताळणी करत होते. ते खरंच मदत करायला आले होते की या हत्येशी त्यांचा काही संबंध आहे हे शोधणं गरजेचं होतं. पोलिसांनी तात्काळ मृताचे फोटो आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये पाठवले, जेणेकरून त्याची ओळख पटू शकेल. दोन दिवसानंतर एक मिसिंग रिपोर्ट समोर येतो. पोलिसांनी तरुणाची ओळख आणि वय विचारल्यावर ती माहिती मिसिंग व्यक्तीच्या तक्रारीशी जुळते. मग पोलिसांनी तात्काळ तरुणाच्या कुटुंबियांना बोलावून घेतलं आणि त्यांना याबद्दल माहिती दिली. घरातील लोक धावत हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि त्यांनी शवगृहात जाऊन मृतदेह पाहिला. तो मृतदेह त्यांच्या मुलाचाच होता. पोलिसांनी कुटुंबियाची चौकशी केल्यावर त्यांना कळालं की बीड जिल्ह्यातील माजलगाव तहसीलच्या हद्दीत बिंदू बालासाहेब उर्फ बालाजी लादे नावाचं त्यांचं गाव आहे. तो तरुण याच गावचा रहिवासी होता. तो पुण्यात पिंपरी चिंचवड परिसरातल्या एम I D सीमधील एका फॅक्टरीत काम करत होता आणि गेल्या दोन वर्षापासून तो तिथेच होता.
मुलाची ओळख पटली आणि त्याचा मृत्यू अपघाताने नाही हे स्पष्ट झालं, पण त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेल्या लोकांची ओळख अजून पटलेली नव्हती. पोलिसांनी तपास सुरू ठेवला आणि सी सी टी व्ही फुटेजच्या मदतीने हे प्रकरण सोडवण्याचा निर्णय घेतला. सर्वात आधी पोलिसांनी हॉस्पिटलमधील C C T V footage तपासले, पण त्या मुलाला हॉस्पिटलमध्ये आणणाऱ्या दोघांचे चेहरे स्पष्ट दिसत नव्हते. काही फुटेजमध्ये त्यांचे चेहरे पूर्णपणे झाकलेले होते. मग पोलिसांनी हॉस्पिटलच्या बाहेर लावलेल्या कॅमेऱ्याचे फुटेज तपासायला सुरुवात केली. यावेळी पोलिसांना काही महत्त्वाचे फुटेज मिळाले. त्यांनी पाहिलं की दोन लोक एका रिक्षातून तरुणाला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले होते, जसं हॉस्पिटलमधील लोकांनी सांगितलं होतं. पण पोलिसांनी रिक्षाची नंबर प्लेट पाहिली तेव्हा त्यांना समजलं की रिक्षाला नंबरच नाही. नंबर प्लेट पांढरी होती. त्यामुळे पोलिसांना संशय आला की यात काहीतरी गंभीर षडयंत्र आहे. एकीकडे ओळख लपवणं, दुसरीकडे रिक्षाला नंबर प्लेट नसणं आणि रिक्षा अगदी नवीन असणं. आता पोलिसांनी ठरवलं की या नव्या रिक्षाचा शोध घेणं कठीण नाही, कारण इतकी नवीन रिक्षा शहरात कोणीतरी नक्कीच खरेदी केली असेल. पोलिसांनी शोरूममधून चौकशी करायचा विचार केला. त्यानंतर पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजमधून रिक्षाचा मार्ग शोधायला सुरुवात केली. फुटेजमध्ये दिसत होतं की ती रिक्षा गुरुकुल एरियाजवळपर्यंत गेली होती. पोलिसांनी त्या ठिकाणी पोहोचून तपास सुरू केला. आता पोलिसांना वाटू लागलं की हे ठिकाण संपूर्ण षडयंत्राचा महत्त्वाचा भाग असू शकतं. हा पोलिसांसाठी एक मोठा क्लू होता. पोलीस आता हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते की गुरुकुल एरियामध्ये ती रिक्षा कोणाकडे आहे आणि कोण घेऊन आलं होतं. पोलीस जेव्हा तेथे पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की एका बिल्डिंगजवळ ती रिक्षा उभी आहे. पोलिसांनी बिल्डिंगमध्ये जाऊन तपास सुरू केला आणि जसे ते लिफ्टजवळ पोहोचले त्यांचे डोळे विस्फाटले. लिफ्टच्या आत रक्ताचे डाग पसरले होते, जसं कोणीतरी ते पुसण्याचा प्रयत्न करत असेल, पण काही रक्ताचे डाग स्पष्ट दिसत होते. पोलीस आता लिफ्टने वरच्या मजल्यावर गेले आणि तिथल्या फ्लॅटमध्ये जाऊन चौकशी सुरू केली. एका फ्लॅटमध्ये त्यांना सोळा वर्षाची मुलगी एकटीच राहत असलेली दिसली. पोलिसांनी त्या मुलीलाही प्रश्न विचारले, जेणेकरून हे कळू शकेल की या फ्लॅटचा या प्रकरणाशी काही संबंध आहे की नाही. मुलीने सांगितले की बालाजी लांडे, जो त्यांचा दूरचा नातेवाईक होता, त्याची हत्या झाली होती. हा अपघात नव्हता. मुलीने भीतीपोटी हे सर्व सांगितलं. ती म्हणाली की बालाजी बहुतेक वेळा त्यांच्या घरी दारू पिऊन येत असे आणि माझ्या आईसोबत गैरवर्तन करत असे. मुलीच्या आईला हे सर्व सहन झालं नाही आणि तिने विचार केला की बालाजीला मारून टाकावं. मग तिने तिची मुलगी आणि चार बाहेरच्या लोकांना या कामात सामील केलं. सतरा जानेवारीच्या रात्री जेव्हा बालाजी दारू पिऊन घरी आला तेव्हा त्याने पुन्हा गैरवर्तन केले. घरात असलेले लोक आधीच यासाठी तयार होते.
त्यामुळे त्यांनी त्याला खूप मारहाण केली. त्याच्या डोक्यावर रॉडने वार केले, त्यामुळे त्याचं डोकं फुटलं आणि रक्त वाहू लागलं. मग त्यांना वाटलं की याला अपघात दाखवावा, म्हणून ते दोघे त्याला रिक्षामध्ये घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि म्हणाले की याचा अपघात झाला आहे. पण पोलिसांनी अधिक तपास केल्यावर घटना काहीतरी वेगळीच निघाली. पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरात सुरेखा भातने आणि तिची अल्पवयीन मुलगी राहत होती. बालाजी जो पुण्यात रोजगारासाठी आला होता तो बहुतेक वेळा सुरेखाच्या घरी येत असे. याच दरम्यान बालाजीचे सुरेखाच्या अल्पवयीन मुलीसोबत प्रेमसंबंध निर्माण झाले. जेव्हा सुरेखाला हे समजलं तेव्हा तिने तिच्या मुलीला समजावलं आणि रागाच्या भरात बालाजीचा नंबर ब्लॉक केला. याशिवाय सुरेखा आणि बालाजी यांच्यातील एका कॉल रेकॉर्डिंगमुळे बालाजीने सुरेखाला विचारले की तिने तिच्या मुलीच्या मोबाईलवरून त्याचा नंबर का ब्लॉक केला. सुरेखाने त्याला धमक्या देऊन सांगितले की त्याने तिच्या मुलीचा पाठलाग करू नये. सतरा तारखेला बालाजीने त्याच्या आईला सांगितले की तो सुरेखाच्या घरी जाईल, पण त्यानंतर अचानक त्याचा मोबाईल बंद झाला. त्यामुळे त्याची आई आणि कुटुंबीय चिंतेत पडले. घरच्या लोकांनी बालाजी अचानक गायब झाल्यानंतर मिसिंगची तक्रार दाखल केली. सतरा जानेवारीच्या रात्री जेव्हा बालाजी सुरेखाच्या घरी गेला तेव्हा तिथे खूप भांडण झालं. घरात असलेले लोक आधीच तयार होते, त्यामुळे त्यांनी त्याला खूप मारहाण केली आणि त्याच्या डोक्यावर रॉडने वार केले. त्यामुळे त्याचं डोकं फुटलं आणि रक्त वाहू लागलं. मग ते घाबरले आणि त्यांनी विचार केला की याला अपघात दाखवावा. आदित्य शरद शिंदे आणि दिनेश उपाळे हे दोघे त्याला रिक्षामध्ये घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि म्हणाले की त्याचा अपघात झाला आहे. पण पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजच्या मदतीने सर्व काही उघड केले आणि हे सिद्ध झाले की हा एक कट होता. Pimpri Chinchwad crime branch anti gang युनिटने दिनेश उपाळे आणि आदित्य शिंदे यांना अटक केली आहे. पोलीस अजून तीन आरोपीचा शोध घेत आहेत. कोणत्याही वादाचं समाधान हिंसा नाही. सुरेखा आणि तिच्या साथीदारांनी रागाच्या भरात एक भयंकर गुन्हा केला, ज्यामुळे ते स्वतःही अडकले. आरोपीने हत्येला अपघात दाखवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या तपासात सत्य समोर आलं. गुन्हा कितीही नियोजनबद्ध पद्धतीने केला तरी एक ना एक दिवस सत्य समोर येतच. जर बालाजी वारंवार सुरेखाच्या घरी येऊन गैरवर्तन करत असेल तर या समस्येचं निराकरण कायदेशीर पद्धतीने करायला हवं होतं. खुनासारखं धोकादायक पाऊल उचलणं योग्य नव्हतं. आजच्या काळात सी सी टी व्ही कॅमेरे गुन्हे उघडकीस आणण्यात मोठी भूमिका बजावतात. गुन्हेगार कितीही विचारपूर्वक गुन्हा करत असला तरी कॅमेऱ्यापासून वाचणं जवळपास अशक्य झालं आहे. सुरेखा आणि तिच्या साथीदारांनी विचार न करता एक मोठा गुन्हा केला, ज्यामुळे ते स्वतः अडचणीत सापडले. त्यामुळे नेहमी विचारपूर्वक कोणतेही पाऊल उचला. आमचा उद्देश हा आहे की लोकांनी या घटनांतून शिकावं आणि चुकीच्या मार्गावर चालणं टाळावं. ही घटना आपल्याला एक महत्त्वाची सूचना आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणं किती महत्त्वाचं आहे. आपण एकत्र येऊन एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करूया, जिथं प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल.
तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सुरक्षित राहा, सतर्क राहा आणि लक्षात ठेवा, प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावे. धन्यवाद.